तर आता आपण पाहणार आहोत फोडशीच्या भाजीची रेसिपी. फोडशीची भाजी कशी बनवली जाते ती. तर सर्वप्रथम आपल्याला ती चांगली धुवून घ्यायची आहे. त्याला माती वगैरे लागलेली असते, त्यामुळे जी माती असते तर ती निघण्यासाठी इथे चांगल्या प्रकारे पाण्यात ती धुवून घ्यायची आहे, हे अशा पद्धतीने.
काका.
तर भाजी धुतल्यानंतर ती अशी चिरून घ्यायची आहे, बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे भाजी बारीक करून झालेली आहे. तर ही रेसिपी करताना लागणारं साहित्य म्हणजे चार कांदे कापून घेतलेले आहेत, आला लसूण पेस्ट, इथे खोबरं आहे, त्यानंतर हळद, लाल मसाला आणि हा घरगुती मसाला. तर कढईत प्रथम तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल टाकल्यानंतर आपण जो हा कांदा चिरलेला आहे तो कांदा त्यामध्ये टाकायचा आहे आणि चांगला परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा चांगला परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि पेस्ट देखील कांद्यामध्ये चांगली मिश्रित करून घ्यायची आहे. थोडीशी हळद टाकायची आहे, त्यानंतर लाल मसाला आणि त्यानंतर हा घरगुती मसाला. हे सगळं टाकल्यानंतर हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करायचं आहे. हे सगळं चांगलं मिश्रित झाल्यानंतर त्या कढईवर झाकण ठेवायचं आहे. एक दोन मिनटं तरी झाकण ठेवायचं आहे, कारण ते चांगलं मिश्रण एकजीव होईल. एक दोन मिनटं झाल्यानंतर हे आपण झाकण काढलेलं आहे, जेणेकरून हे आतलं जे साहित्य आहे ते व्यवस्थित मिश्रित होईल. आणि त्यानंतर मग ही आपण चिरलेली जी फोडशीची भाजी आहे तर त्यामध्ये टाकायची आहे.
आणि ही भाजी टाकल्यानंतर कांदा, आला लसूण पेस्ट, त्यानंतर लाल मसाला आणि घरगुती मसाला जो आपण मिश्रण केलेला आहे ते पुन्हा एकदा व्यवस्थितपणे एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळं मिश्रण एकत्र होऊन त्या फोडशीच्या भाजीला लागेल. तर भाजीमध्ये हे सगळं साहित्य व्यवस्थितपणे मिश्रित झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि चांगलं हे पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटानंतर भाजी चांगली वाफवून झाल्यानंतर झाकण काढल्यानंतर हे जे एक वाटी आपण जे खोबरं किसून घेतलं होतं ना, तर ते त्यामध्ये चांगलं मिश्रित करून घ्यायचं आहे. आणि हे खोबरं चांगलं मिश्रण मिश्रित करून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर फायनली आपली भाजी तयार झालेली आहे. खमंग असा वास येतोय. आता यथेच्छ आपण ताव मारणार आहोत.